महाशिवरात्री ही भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. प्रत्येक भक्तजन हा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हे व्रत करत असतो. आपल्या जीवनातील अडचणी कमी व्हाव्यात, त्याचप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी हे व्रत केले जाते. शिवभक्त हा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी भगवान भोलेनाथाकडे प्रार्थना करत असतो. परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी नव्याण्णव टक्के लोक हे चूक करत असतात. तर ही चूक कोणती आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि भगवान शिवशंकराचे भक्त असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. भगवान शिवशंकराच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच भगवान शिवशंकराच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीच्या दिवशी चुकीचे शब्द बोलू नका, रागाने बोलू नका, महादेवाला हळद चुकूनही अर्पण करू नका, महादेवाला चुकूनही गरम दूध अर्पण करू नये, कच्चे दूध अर्पण करावे. त्याचप्रमाणे महादेवाला केतकीचे फूल चुकूनही अर्पण करू नये. या दिवशी काळ्या रंगाचे कपडेसुद्धा परिधान करू नयेत. महाशिवरात्रीच्या दिवशी मसुरीची डाळ, सोयाबीनचे तेल उपासाला टाकू नये. शेंगदाणा किंवा सूर्यफुलाचे तेल वापरावे. महादेवाच्या पूजेमध्ये हळद, चाफ्याची फुले, कुंकू, तुळशीची पाने या झाडांच्या फुलांचा वापर करू नये. या गोष्टी शिवपूजेमध्ये वर्ज्य मानले गेलेले आहे, त्यामुळे या दिवशी या चुका करू नयेत. काही शिवभक्तांना या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी नव्याण्णव टक्के लोक हे चुका करत असतात, त्यामुळे या चुका टाळाव्यात. तर ही थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.